नेते मातोश्रीवर चर्चा करण्यासाठी येत होते, परंतु आता उद्धव ठाकरेंना दिल्लीत जाऊन फेऱ्या माराव्या लागतात.
नाही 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 नाही, हे जे तुलनात्मक करता, हे इथंच तुम्ही पाप करता.
एकनाथ शिंदे.
मीडियासुद्धा तेव्हा काय तुमचा मीडिया होता का तेवढं बघा, किती होता, किती काय होता. वंदनीय शिवसेना प्रमुख महाराष्ट्राच्या बाहेर किती गेले ते पहिलं पहा. आजही मातोश्रीवर येत नाही तसं कोण म्हणालं? अमित शहा मातोश्रीवर झाले होते ना, विसरलात का तुम्ही? इतक्या लवकर पत्रकार विसरतात? वा, प्रणब मुखर्जी मातोश्रीवर आले ते, आणि अमित शहा तर वंदनीय शिवसेना प्रमुख नसताना मातोश्रीवर आले आहेत. का विसरता सगळेजण? अगदी सगळे नेते, आदरणीय शरद पवार साहेब सुद्धा मातोश्रीवर जातात, भेटतात, गप्पा मारतात. आता इथलं दिल्लीतल्या लोकांची वारंवार भेट होत नाही, म्हणून एखाद्या वेळेला आम्हालाही असं वाटतं की दिल्लीच्या पातळीवर त्यांनी यायला पाहिजे. देशाच्या पातळीवरचे पत्रकार दिल्लीत असतात, ते इथे नसतात महाराष्ट्रात. त्यामुळे एखादी भूमिका जी घेतो ती देशपातळीवर पोहोचण्याचं उत्तम माध्यम म्हणजे दिल्लीत जाणं. आणि मग दिल्लीत झाल्यावर नुसतं काय पत्रकारांना भेटणार का? मग दिल्लीत असलेले संबंध लोकसभेच्या अधिवेशनाच्या काळात देशातील सर्व राजकीय पक्षांचे नेते तिथे भेटतात, म्हणून ते आले, भेटले, संवाद साधला, आनंद वाटला.